हाय सगळ्यांना. तर मी काय भाजते इथं? खोबरं भाजते. मी कशाची भाजी करणार आहे? माशाची. तर हे बघा कसले मासे आहेत आणि कसल्या माशांची भाजी. तर हे बघा, सुकटाचे प्रकार जो असतो का, त्या सुकटाच्या प्रकारचा ही मासा आहे. सुकट असतं का त्याच्यापेक्षा हा थोडा मोठा असतो. सुकट वेगळं असतं, हे मोठं. म्हणजे मोठं मासा असतं का ते चिंगळीसारखं, पण हे असे वाळलेले सुकटासारखे मासे असतात छोटे छोटे. तर मी हे भाजून घेतल्यात, भाजून धुवून घेतल्यात. असेच धुवून घेतले का कच्चे ते चिकटतात एकामेकाला, धुवून निघत नाही. तर मी अगोदर भाजले असे तेलात मस्त आणि मग धुवून घेतले. तर आता ह्याची मी पातळ भाजी करणार आहे. त्यासाठी इथं खोबरं भाजून घेतलं आहे. तर इथं कांदा टाकते भाजायला. आमटी करणार आहे एकदम मसा मसा पातळ रसा. इथं लसूण आहे. तर टमाटर पण थोडंसं म्हणजे असं भाजण्यासारखं होतं. आजकाल टमाटे ना असं लई कडक येतात एकदम काताड्यासारखे, त्यासाठी थोडंसं भाजून घेते इथं टमाटर पण. पाणी होतं नाही भाजायचं टमाटर पण. पाहून फिरते तुझी मोरणीची चाल. चला, मी वाटण वाटून भाजून घेते आधी आणि मग तुम्हाला भाजीची रेसिपी दाखवते. तर इथं बघा, माशाच्या भाजीला, माशाच्या कालवणाला वाळलेलं मासं. इथं मी वाटण वाटून घेतले. मसाला आहे, हळद आहे, मीठ आहे. ह्याच्यात तेल ओतते दोन पळ्या आधी. अशा भाज्यांना जास्त तेल ओतलं तरी काय नाही, म्हणजे कारण चवीला पण लागतात त्या आणि तळायला, मसाला तळायला पण तेल जास्त लागतं. अंडी, मटण, मासं असं भाज्यांना. मीठ, काळा मसाला आहे. मसाला आमचा जास्त तिखट नाही, बहिणीने दिलेला आहे, त्याच्यामुळे थोडंसं जास्त टाकायचं जरा. इथं वाटून बी तळाय टाकलं. चांगलं तळून घ्यायचं वाटण. इथं चिकन मसाला, चिकन मसाला रस्सा छान होते चिकन मसाल्याने. अशी पुडी नाही टाकायची, थोडीशी टाकायची. तळलेल्या मसाल्यात हे मासं टाकायचं.
आता ह्याच्यात पण थोडं फ्राय करून घ्यायचं त्याला आणि मग ह्याचा रस्सा करायचा. असं पण छान लागतं, असं पण भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकतं तुम्ही. पण आम्हाला त्याचा रस्सा करायचा आहे. असं वाटणाचं इसवून घ्यायचं आणि हे तर ह्याच्यात थोडंसं पाणी ओतले मी. तर एवढ्या पाण्याने काही भागणार नाही आम्हाला, एवढा रस्सा लागत नाही, थोडासा वाढवायचा. एवढा रस्सा बास झाला. आता एकदम ह्याला चांगलं उकळू द्यायचं. थोडासा चिकन मसाला वरून पण टाकायचा. भातावर एकच नंबर लागते. तर बघा भात बनवलेला आहे मी मस्त गरम गरम. इथं चपात्या झालेल्या आहेत, तर अशा चपात्या झालेल्या आहेत. इथं अशी माशाची आमटी झाली आमची.
मला दे ना.
तुला ते लोणचं हे कर ना,
पाहिजे का?
द्यायचं का त्यातच?
काय?
त्याला म्हणलं लोणचं द्यायचं का? हां हां थांब बा, द्यायचं का त्या लोणच्यातच तुला?
दे.
आंबूस आंबूस मस्त लागेल बघ. बस का द्यायचं अजून?
बस बस म्हणलं की ग मम्मी.
बरं बरं ठीक आहे, चालतंय. ह्याच्यावर ठेवा चपाती. तर या माशाचा रस्सा खायला कोकणात, मुंबईला हे असलं लई चालतं. अशा माशाचा रस्सा आणि भात लई खातात जबरदस्त. आम्ही पण लहानपणी लई खायचो. तर या सगळेजणं खायला आणि असा माशाचा रस्सा करून बघा एकदा, खूपच छान लागतो. भाजीला काय नसलं का असं एकदम आणून ठेवायचं, एकदम भारी लागतं.